जेसीबी मशीनच्या लोडरमधून लाखो फुलांची उधळण, ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, आठवले साहेब तुम आगे बढोच्या घोषणा आणि मंचावर आल्यावर सत्कारासाठी क्रेनच्या साहाय्याने टाकण्यात आलेला भव्य पुष्पहार असा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करत आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंचा कोपरगावात स्वागत करण्यात आलंय. माता रमाई जयंतीनिमित्त संविधान सन्मान भव्य कार्यक्रम शनिवारी संध्याकाळी कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कोपरगाव तालुका आरपीआय आठवले गटाच्या वतीने या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रामदास आठवले यांचे कोपरगाव शहरात आगमन होताच जेसीबीतून पुष्पवृष्टी करत आठवलेंचं स्वागत करण्यात आलं. यावेळी धारणगाव रोड येथे आरपीआयच्या कार्यालयाचे उद्घाटन आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कार्यक्रमस्थळी पोहोचताच क्रेनच्या साहाय्याने भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात आलाय. यावेळी कडूबाई खरात यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम आणि विठ्ठल कागणे यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंचावर माजी आमदार स्नेहलता कोल्हे, आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, राज्य उपाध्यक्ष विजय वाघचौरे, बाळासाहेब गायकवाड, राज्य सचिव दीपक गायकवाड, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, अहमदनगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, अमित काळे, कोपरगावचे माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांच्यासह अहमदनगर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष व आरपीआयचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून भीमसैनिक आणि आरपीआयचे कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरपीआयचे कोपरगाव तालुका अध्यक्ष अनिल रणवरे, शहराध्यक्ष सोमनाथ लोहकरे, तालुका उपाध्यक्ष अकील शेख, अनीस शेख, आकाश डोखे, अविनाश मोरे, संजय साठे, राहुल सोनोने, अजित कुशरे, अमोल थोरात, संकेत मगर, किशोर मैंद, राहुल भिवसने, संदीप धीवर, अमित जाधव, मंगेश मोरे, अल्तमश अत्तार, योगेश शेलार, आनंद कोपरे आदींनी परिश्रम घेतले.
त्या कवितेला सगळ्यांसमोर मांडण्यासाठी अतिशय प्रसिद्ध आहेत आणि आता सुद्धा बसल्या बसल्या त्यांच्या कवितेच्या ओळी तयार झालेल्या आहेत आहेत. अशा या कोपरगावात आपण सत्कार करतो आहोत आणि सगळ्या कोपरगावकरांना विनंती आहे, टाळ्यांचा गजर, तुमचे हात वर जाऊ देत. हा फोटोग्राफर सगळ्या.
मला नाही कशाची हाव, म्हणूनच मी आलो आहे कोपरगाव. मी घालत असतो अन्यायावर घाव, मी घालत असतो अन्यायावर घाव आणि उलटवून टाकत असतो मी आपल्या दुश्मनांचा डाव.
मी घेऊन माझ्या भीमाची आण, मी घेऊन माझ्या भीमाची आण, मजबूत करणार आहे मी बाबासाहेबांचं संविधान. मला आहे आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं भान. मला आहे आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं भान. जर वेळ आली तर मी देऊन टाकीन माझ्या बाबासाहेबांसाठी जान. मी या महाराष्ट्रामध्ये अनेक गाठले होते पल्ले, या महाराष्ट्रामध्ये मी गाठले होते अनेक पल्ले, कारण माझ्या पाठीशी उभे होते कोपरगावचे शंकर कोल्हे. माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी खाल्ले, माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी लाडू खाल्ले, माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी लाडू खाल्ले, कारण लाडू देणारे होते शंकरराव कोल्हे. आहे या तालुक्याचे अध्यक्ष अनिल अनिल रणनवरे, म्हणजे जे पूर्वीच्या काळामध्ये जे फक्त फिरवायचे भोरे, ते आज तालुक्याचे अध्यक्ष झालेले आहेत अनिल रणनवरे. चांगला माणूस आहे, ताकदवाला माणूस आहे. अगर अनिल भाई आगे बढ़ेंगे तो मैं भी आगे बढ़ूंगा, अनिल भाई आगे बढ़ेंगे तो मैं भी आगे बढ़े मैं भी आगे बढ़ूंगा. मैं तो दुश्मन के साथ लड़ रहा हूं, तू कब लड़ेगा? अनिल अत्यंत चांगला कार्यकर्ता आहे, मजबूत कार्यकर्ता आहे. सगळे फुलं जी आहे ती फुलं मला वाटतं कोपरगाव तालुक्यामध्ये शिल्लक राहिली नसतील फुलं. आणि हार सुद्धा एवढा मोठा हार, जरी तुम्ही मला घातला असला हार तर मी मानणार नाही अजिबात हार. मी तर होणार आहे घोड्यावर स्वार, मी तर आहे घोड्यावर होणार आहे स्वार, जेवढे घालायचे तेवढे घाला मला हार.
साजरी करतो, वेगवेगळे विचार मांडतो आणि मी प्रत्येक वेळी आपल्याला एकच सांगत असते की या लोक लोकशाही देशामध्ये, एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये संविधान आहे. संविधान हा देशाचा आत्मा आहे आणि म्हणून संविधान सन्मान सोहळा होतो आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार, त्यावेळी त्यांनी एवढी सुंदर अशी घटना लिहिली, म्हणून आपण भारत देश आपला महान आहे आणि या संविधान हा आत्मा आहे आणि म्हणून संविधानाच्या बद्दल आपल्या सगळ्यांना एक वेगळा आदर आहे, आपल्या सगळ्यांना एक सन्मान आहे आणि आपण सगळेजण प्रत्येक वेळोवेळी तो व्यक्त करत असतो. आपण सगळे ईश्वराची लेकरं आहोत, मानवता धर्म आपण जपणारे आहोत, श्रद्धा आपली संविधानावर आहे आणि म्हणून आपला देश महान आहे. आणि मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि या सामाजिक न्याय विभागाचं कामकाज पाहण्यासाठी त्यांनी रामदासजी आठवले साहेब यांची नेमणूक केली. खऱ्या अर्थाने समाजातल्या दीन दलित गोर गरीब सामान्य शेवटच्या घटकाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी सगळ्यात योग्य व्यक्ती कोण असेल तर रामदासजी आठवले साहेब आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय या युतीचं केंद्रात तर सरकार आहे, पण राज्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे.